शाळेला सुट्टी पडली की गावातली ही अशी बिनभिंतीची जीवनशाळा सुरू होते. आता आम्ही ही भिरंडा फोडतो, ज्याला मराठीत कोकम म्हणतात, इंग्रजीत गार्सिनिया इंडिका. याचं ट्रॅडिशनल प्रोसेसिंग आज आपण समजून घेतोय. जंगलात जाऊन आम्ही कोकमाची ताजी फळं गोळा केली, ती घरी आणून धुतली आणि आता ती आम्ही फोडतोय. कोकमाची फळं फोडल्यानंतर आतमध्ये तुम्हाला बिया आणि अगदी लाल भडक असा रस मिळतो. तो रस आणि बिया आपण एका टोपलीमध्ये वेगळा काढून घेतला. तो रस खाली पाझरतो आहे, तो एका भांड्यात जमा केला. आंबट रसात गावठी मीठ टाकून कोकम तीन चार दिवस रोज भिजवून सुकवली की उत्तम प्रतीची सोलं बनतात. सोलकढी, फिश करी, फिश फ्राय असो किंवा कुळथाची पिठी आणि अळू, कोकणी जेवणाला ऑथेंटिक टेस्ट, फ्लेवर आणि नॅचरल कलर देणारी ही कोकम. कोकमच्या ताज्या फळात साखर भरून उन्हात ठेवली तर उत्तम सरबत सुद्धा बनतं. बाजारातील सरबतापेक्षाही युनिक फ्लेवर, नैसर्गिक रंग आणि सुगंध असतो त्याला.